Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर खूप दिवसानंतर मी आजचा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. बरेच दिवस झालं ब्लॉग बनवायचा बनवायचा विचार करते, पण बनवलेले ब्लॉग आहेत तेच एडिट करून टाकायला मला वेळ नाही मिळत आहे. मध्यंतरी केकच्या ऑर्डर होत्या आणि सध्या मी काही गोष्टी बनवायला चालू केलेत. म्हणजे एक छोटासा बिझनेस म्हणा किंवा काय म्हणा, हे जे पाऊचेस असतात ते पाऊचेस बनवायला चालू केलेत. आणि आता मार्गशीर्ष महिना आहे, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये थोड्याफार ऑर्डर भेटेल. सध्या व्हॉट्सअपवरती मी जेवढ्या मिळतील तेवढ्याच ऑर्डर घ्यायला चालू आहेत. बाकी अजून सगळीकडे नाही शेअर केलेलं. तर हे बघा, हा एक पाऊच आहे असा, हा सिंगल पाऊच आहे, पण हा फुगतो मोठा. म्हणजे यामध्ये आपण आपलं जे काही मेकअपचं सामान वगैरे आहे ते कॅरी करू शकतो. तर ही त्याची खालची बॅग आहे. आणि हे मी तुला ह्याचा पिक्चर तुम्हाला टाकेन वरती थंबनेलला वगैरे. तर हे बनवायला चालू आहेत माझं सध्या, हे काम चालू आहे. आणि हा पर्स टाईपमध्ये आहे, 2 चेनवाला. तर सध्या हे करते, त्यामुळे वेळ नाही मिळत आहे ह्या सगळ्या गोष्टी करायला बाकीच्या गोष्टीमध्ये. आणि एडिटिंग तर करायचं राहिलेलंच आहे, ते करावंच आहे. पण आज आम्ही चाललो आहे मुलांना घेऊन थोडं बाहेर. मुलं कंटाळलेत घरामध्ये, त्यामुळे आम्ही त्यांना घेऊन बाहेर चाललो आहे. इथे जवळच मेळा लागलेला आहे जकात नाक्याच्या इथे. आता जे विरारमध्ये राहतात त्यांना माहिती आहे जकात नाका कुठे आहे. तर जकात नाक्याच्या इथे मेळा लागला आहे. तिथे छोट्या छोट्या गोष्टी किंवा काय काय आहे मुलांच्यासाठी, खेळणी वगैरे आहेत. तर म्हटलं चला, वेळ तर भरपूर झाला आहे, 8:45 झालेत आणि आम्ही आत्या नाकाले. माझं जेवण झालं आहे, आल्यावर जेवायचं आहे. मग म्हटलं चला एक अर्धा पाऊण तास तरी का होईना मुलांच्याकडे. आणि तो जकात नाका काय आमच्या इथून एक 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे, त्यामुळे अर्धा पाऊण तास आम्ही तिथे थोडा वेळ घालवू, थोडा मुलं पण फ्रेश होतील आणि आम्ही पण त्यांच्याशी हे करू. आणि आता इकडे बघा केक खाऊन कसं मज्जा करायला चालले. चला आज काय होते तुमच्याशी शेअर करूया. तर मंडळी, आम्ही तर जकात नाक्याला जाऊन आलो, पण तिथे जो मेळा लागला होता तो कालच निघाला आणि आम्ही आज गेलो. बरेच दिवस पण होता तो मेळा तिथे, पण आज तिथले काम काढायचं चालू होतं. म्हणजे जे काय ते ते लावतात ना, ते मोठे मोठे पाळणे असतात, आकाश पाळणे वगैरे, त्याचं ते सामान जे होतं ते काढायला चालू होतं. मग त्याच्यानंतर आम्ही जरा असं स्टेशनला गेलो, थोडंसं भाजी वगैरे खरेदी केली, पाणीपुरी खाऊन आलो. पोरांना बाहेर नेलंच नाही, तर म्हटलं चला काहीतरी खाऊया म्हणून थोडंसं पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि आता आम्ही घरी आलो आहे. आता आम्ही आज काही शूट करणार नाही, नेक्स्ट ब्लॉगमध्ये काय होते तुम्हाला बघा. बाबू काय करायला चाललास बाय करून? माझ्या पर्समधले 10 रुपये मिळालेत आणि घेऊन तो चाललाय बाहेर 10 रुपये बाय करून. कुठे चाललास? Bye bye.
बिग बॉस चालले भांडणं. चला मंडळी, थंडीची सुरुवात झाली आणि बाजारामध्ये फ्रेश फ्रेश मटार येतोय. तर आज आपण मस्तपैकी मटार पनीर पराठा बनवूया. खूप यम्मी आणि टेस्टी होतो. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. तर मी ते एक वाटीभर मटार घेतले, त्यामध्ये थोडंसं आलं घातले, लसूण पण तुम्ही घालू शकता, लसूण घातलेला आहे 7 ते 8 पाकळ्या छोट्या छोट्या, एक मिरची घातली आणि हे आता छान पेस्ट करून घ्यायचं. दुसरीकडे मी इकडे चपातीचं पीठ आहे ते मळून ठेवलेलं आहे पराठ्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. फाईन पेस्ट करायची नाही, थोडेसे दाणे दाणे ठेवायचे आहेत, कारण त्याचा क्रंच थोडासा छान लागतो आपल्याला पराठ्यामध्ये, त्यामुळे ते तयार करून ठेवायचं. दुसरीकडे पॅन ठेवायचा, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं, तेलामध्ये थोडंसं जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर परतला गेला की मग यामध्ये आपण बाकीचे इंग्रेडियंट्स टाकणार आहे. त्यामध्ये हळद जाईल, धना जिरा पावडर जाईल, त्यामध्ये आपलं लाल तिखट थोडंसं जाईल, मिरची घातलेली आहे त्यामुळे लाल तिखट थोडंसं बेतानं घालायचं, कारण लहान मुलं जर घरात असेल तर तिखट जास्त खात नाही, त्यामुळे थोडंसं घालायचं, कलर सुंदर येतो यासाठी. आणि यामध्ये घालायचं जे आपण पेस्ट करून घेतलेली आहे मटारची ती घालायची आणि चांगली परतून घ्यायची. आधी हे एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून शिजवून घ्यायचं, थोडंसं झाकण ठेवून हे वाफवून शिजवून घ्यायचं आणि नंतर मग यामध्ये आपल्याला पनीर ॲड करायचं. पनीर शिजायला तसा वेळ लागत नाही, तसंही पनीर आपण किसून घालणार आहे, त्यामुळं ते थोड्या वेळाने घालायचं. आधी मटार चांगला शिजवून घ्यायचा आणि नंतर मग पनीर यामध्ये घालायचं. तर मी आता छान असा मटार शिजवून घेतलेला आहे. इकडे हे बघा, 2 ते 3 मिनटं झालेत, मटार चांगला शिजला. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ मी घातलं नव्हतं आधी, थोडंसं मीठ घालूया आणि यामध्ये आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, ॲड करून घ्यायचं आहे. पनीर घालायच्या आधी आपल्याला ही मटारची जे पेस्ट आहे किंवा भाजी हे आहे ती शिजवून घ्यायचं प्रॉपर आणि नंतर मग हे शिजल्यानंतर यामध्ये पनीर घालायचं. पनीर घातल्यानंतर जास्त वेळ परतवायचं नाही, एक दोन मिनटं परतवलं की चालतं, कारण पनीर जितकं जास्त तुम्ही परतवाल तेवढं ते मग चावट होतं, काय म्हणतात त्याला, चामट होतं. त्यामुळं पनीर 2च मिनटं परतवायचं, त्याच्या आधी मटार चांगला शिजवून घ्यायचा या भाजीसाठी. सो इकडे आता पनीर मी ॲड ऑन करते किसून. एक 200 ग्रॅमचा ब्लॉक मी यामध्ये ॲड केलेला आहे. छान किसून घालायचा आणि हेही चांगलं परतून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. इकडे आपली भाजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता मी थंड व्हायला ठेवते. थंड झाली की यामध्ये घालायची आहे कोथिंबीर आणि मग आपल्याला छान असे पराठे बनवायचे आहेत. तर इकडे आता जे मी पीठ आहे ते छान मळून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा सॉफ्ट थोडंसं पीठ मळायचं आहे. चपातीचं आपल्याला जसं सॉफ्ट आपण पीठ मळतो तसं हे सॉफ्ट पीठ मळून घेतलेलं आहे. त्याचे गोळे बनवून घेते, म्हणजे आपल्याला पराठे पटपट पटपट बनवता येतील. तर एक त्यातला गोळा घ्यायचा आहे, छान तो हे करायचा, थोडीशी पारी लाटून घ्यायची त्याची आणि मग नंतर यामध्ये आपण ॲड करायचं. पुरणपोळी जशी आपण करतो ना सेम तशीच. आणि पराठे बरेच जण करतात, त्यामुळे त्यांना माहिती आहे कसं करायचं ते. फक्त इंग्रेडियंट्स मी तुमच्याशी शेअर केले, मी काय काय यामध्ये घातलेलं आहे. तर भरपूर सारं स्टफिंग यामध्ये घालायचं आणि छान असं हे बंद करायचं. थोडंसं स्टफिंग जास्त झालं की ते बाहेर येतं, पण तरीही पराठा खायला खूप सुंदर लागतो. त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करू शकता अशा पद्धतीने. थोडंसं पिठामध्ये डस्ट करायचं आणि छान असा पराठा लाटून घ्यायचा. इतके सुंदर पराठे झाले होते, एकापेक्षा एक पराठा छान झाला होता, मऊ लुसलुशीत. माझ्या निशांकने म्हणजे माझ्या 2 वर्षाचं जे बाळ आहे त्यांनी मस्त जरा कमी थोडासा शिल्लक ठेवला, एक पराठा अख्खा खाल्ला. त्यामुळे खूप सुंदर लागतो. थोडासा कमी तिखट करायचा. आणि यासोबत मी काही चटणी वगैरे बनवली नव्हती, मी दह्यासोबत ते सर्व केलं होतं. खूप यम्मी असा पराठा खायला तयार झाला होता. आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती मंद छान खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्या इकडे छान असे पराठे तयार होतात. तिकडे आपला गरम गरम पराठा तयार झालेला आहे. सो आता मी अशाच पद्धतीने बाकीचेही पराठे बनवून घेते. तर ऑलमोस्ट मी इकडे 6 ते 7 पराठे छान असे बनवले, मस्त गुबगुबीत झाले होते. हे तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता आणि तर असेही खायला छान लागतं, कारण आपण यामध्ये सगळं जे काही घालायचे ते इंग्रेडियंट्स घातलेले आहेत तिखटपणा येण्यासाठी. सॉससोबत जरी खाल्ले तरी छान लागतात. आणि सोबतच माझी ऑन ड्युटी चालू होती. मी गावाकडे आईला फोन केला होता, तिच्याशी बोलत बोलत माझं इकडे बाकीच्याही तयारी चालली होती. त्यामुळे माझे मस्त यम्मी पराठे तयार झाले. उरलेलं स्टफिंग मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं दुसऱ्या दिवशी पराठे बनवण्यासाठी. मंडळी, यानंतर पुढे मी काही शूट केलं नाही, जेवढं शूट केलं तुमच्याशी शेअर केलं. I hope तुम्हाला ते आवडलं असेल. आणि हो, हा मटार पनीर पराठा नक्की ट्राय करून बघा, प्रचंड छान होतो. मुलं आवडीनं खातात. थोडंसं कमी तिखट केलं ना मुलं आवडीनं खातात. निशांगने तर माझ्या अर्धाच्या वरती पराठा खाल्ला होता आणि मी खुश होते, कारण निशांगने गरम गरम पराठा संपवला आणि तो पोटभर खाल्ला. ये ह्या आनंदात. आणि निधीने पण पोटभर पराठा खाला आणि यम्मी झाला होता पराठा. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. बाय.